नमस्कार, तर आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत सोलकढी कशी बनवायची. तर सोलकढी ही कोकणातील एक प्रसिद्ध रेसिपी आहे. सोलकढी उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला अतिशय आरोग्यदायी अशी आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे पहिल्यांदा जाणून घेऊया. सोलकढीसाठी लागणारं साहित्य होतं ओल्या नारळाचा चव, कोकम आगळ, त्याच्यानंतर 2 हिरवी मिरची, 3 लसूण पाकळ्या, किंचितसं आलं, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून साखर आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर सोलकढी सजवण्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपण सोलकढी बनवायला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी काय घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये काय घेतलेलं आहे, किंचितसं जे आपण आलं घेतलं होतं ते घालणार आहोत. परत आपण त्याच्यामध्ये 2 हिरवी मिरची घालणार आहे. त्याचबरोबर आपण 3 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये घालतोय. परत मी त्याच्यामध्ये काय घातलेलं आहे, जिरे आहेत ते ॲड केलेले आहेत. पुन्हा आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून होईल एवढी साखर घालणार आहे. आता हे सगळं मिक्सरला चांगलं बारीक होण्यासाठी मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि मिक्सरला आपण ते काय करायचं आहे, सगळं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता यापासून आपल्याला काय करायचं आहे, नारळाचं दूध जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर मी सगळं बारीक केलेलं आहे आणि ते मी काय करते आहे, एका गाळण्यामधून गाळून घेते आहे. तर आपण हे काय करायचं आहे, हातानं चांगलं प्रेस करून आपल्याला काय करायचं आहे, त्याचं चांगलं दूध काढून घ्यायचं आहे. हातानं चांगलं प्रेस करून मी दूध काढून घेतलं आहे. त्यानंतर आता परत काय करणार आहे, मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि परत त्याच्यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा चांगलं बारीक करून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. जितकी आपल्याला सोलकढी बनवायची आहे तेवढं काय करायचं आहे, आपल्याला त्याचं दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे 4 ते 5 वेळा मी काय केलेलं आहे, मिक्सरमध्ये थोडासा राहिलेला जो वरचा गाळ होता तो आणि पाणी घालून त्याचं दूध आहे ते काढून घेतलेलं आहे. दूध काढताना आपल्याला खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, अशा प्रमाणात काय करायचं आहे, दूध आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं दूध जे आहे ते काढून झालेलं आहे. आता आपण नारळाचं दूध आहे ते काढून घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय करतोय, चवीप्रमाणे मीठ ॲड करतोय.
त्यानंतर मी त्यामध्ये कोकम आगळ घालणार आहे. कोकम आगळ घालताना आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं करून ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण टेस्ट करून बघितली तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, जितकं हळूहळू करून जितकं आवश्यक असेल त्या प्रमाणात आपल्याला काय करायचं आहे, कोकम आगळ जे आहे ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडीशी टेस्ट करून बघितली तर कोकम आगळ जे होतं ते मला कमी वाटलं, म्हणून मी परत त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं कोकम आगळ जे आहे ते वाढवलेलं आहे आणि ते आपल्याला काय करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा आपल्या कढीचा कलर पण काय आलेला आहे, गुलाबी असा कलर आलेला आहे. तर ही आता आपली काय झालेली आहे, सोलकढी जी आहे ती तयार झालेली आहे. ती आपल्याला काय करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची आहे आता आणि चांगली सोलकढी जी आहे ती आपल्याला थंड अशी सर्व करायची आहे. तर मी आता काय केलेलं आहे, एक 2 ते 3 तासासाठी ती काय केली होती, फ्रीजमध्ये ठेवली होती आणि आता त्याच्यानंतर आपण काय करतोय, ती सर्व करतोय. तर आता थंड अशी सोलकढी आपण ग्लासमध्ये जे आहे ती सर्व करतोय आणि त्यानंतर आपण वरून सजावटीसाठी काय करणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर ही होती आपली आजची सोलकढीची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.